माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर व तसेच अकलूज या बाजार समितीचे आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, म्हणजे दिनांक 18 एप्रिल 2024, आज वार आहे गुरुवार. चला तर मित्रांनो, आज सोलापूरमध्ये आवक कशी व आज सोलापूरमध्ये लाल कांद्याला आज किती हायेस्ट भाव मिळाला, मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आज आवक 19,860 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये क्विंटल. पुढील अकलूज या ठिकाणी आवक 405 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. सोलापूर जिल्ह्यातील हे होते आजचे लाल कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. मित्रांनो, हे होते आजचे सोलापूर जिल्हा येथील रिअल कांदा मार्केट रिपोर्ट.